झोपलेल्यांना जागा करता येतं, पण झोपेचे जे सोंग घेतात त्यांना जागा कोण करणार? भोर राजगड मुळशी इथल्या विरोधकांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे. औद्योगिकरण आणि विकासाच्या बाबतीमध्ये विद्यमान लोकप्रतिनिधी आदरणीय संग्रामदादा थोपटे यांच्यावर टीका करत असताना ते एक गोष्ट विसरतात की हा जो तालुका आहे, हा जो विधानसभा मतदारसंघ आहे, हा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये वसलेला आहे. दुर्दैवाने ह्या तालुक्यांमध्ये पर्यावरण खातं असेल, वनीकरण खातं असेल किंवा केंद्र सरकार असेल, ह्यांनी आरक्षण टाकलेली ही पर्यावरणाच्या दृष्टीने. तरी सुद्धा आदरणीय संग्रामदादा थोपटे आणि काँग्रेस पक्ष या दोघांनी सुद्धा तालुक्यामध्ये भयमुक्त वातावरण ठेवलं की जेणेकरून औद्योगिकरणाला चालना मिळेल. आज सुद्धा सारोळा ते ससेवाडी असेल किंवा वीर धरणाची उजवी बाजू असेल, ह्या सगळ्या बाजूला आज औद्योगिकरण झालेलं आपल्याला दिसून येते. काही नवीन औद्योगिकरण आदरणीय संग्रामदादांच्या प्रयत्नांमुळे प्रस्तावित आहे आणि ज्यांचं काम प्रगतीपथावर आहे. पण ह्या कामाकडे कुठेतरी डोळेझाक करायची आणि एकोणीसशे ब्याण्णव साली काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे उतरवली आणि वडगाव येथे एमआयडीसीचे शिक्के पडले, त्या शिक्क्यां पडल्यानंतर सुद्धा त्याच्यात नेमके अडथळे काय आले आणि त्यातले झारीचे शुक्राचार्य कोण आहे हे आम्ही सविस्तर सगळ्यांच्या समोर आणू. पण आज जसं मी ससेवाडी आणि सारोळा जसं उदाहरण दिलं, तसंच या विधानसभा.